अ, नमस्कार, एस जे टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील राजे उमाजी नाईक अ, रामोशी बेडर बेडर समाज आद्य अ, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जन्मगावी भिवडी येथे आहोत आणि भिवडी येथे अ, जे समाजसेवक आहेत ते भाऊसाहेब शिंदे, त्यांनी दोन दिवसापासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. अ, शिंदे साहेब, तुम्ही दोन दिवसापासून अ, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकाजवळ अ, उपोषण चालू केलं आहे, तर तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मी प्रशासनाला एकोणीस तारखेला पत्रव्यवहार केला आहे. राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्या ओबीसी मंत्रालय सगळ्यांशी पत्रव्यवहार, जिल्हा अधिकाऱ्यांशी, प्रांत, तहसीलदार, ग्रामपंचायतपासून सगळीकडे पत्रव्यवहार केला की आमचे राजे उमाजी नाईक रामोशी समाजाला गेल्या अनेक वर्षापासून न्याय भेटलेला नाही. केवळ रामोशी समाजाच्या राजकीय लोकांना वापर केलेला आहे आणि त्यासाठी आमचे काही मागण्या आहेत की आमचा राज्यामध्ये ऐंशी लाखापेक्षा जास्त समाज आहे. जर माझा ऐंशी लाखापेक्षा जर जास्त समाज असेल तर त्या समाजाला प्रामुख्यानं राजकीय लाभ भेटला पाहिजे. म्हणून माझी प्रमुख मागणी होती की रामोशी बेरड बेरड समाजाची जर लोकसंख्या ऐंशी लाखापेक्षा जास्त आहे तर त्या समाजाच्या एका व्यक्तीला विधान परिषदेवर संधी द्या. त्यानंतर आमचे उमाजी नाईक आद्य क्रांतीवीर आहे, त्यांची जयंती राज्य शासन महाराष्ट्रामध्ये करतंय. जर आमचे उमाजी नाईक आद्य क्रांतीवीर आहे तर आमच्या उमाजी नाईकांची सात सप्टेंबरची जयंती दिल्ली येथील संसद भवनामध्ये साजरी केली पाहिजे. त्यानंतर माझी तिसरी मागणी आहे की उमाजी नाईक हे देशाचे पहिले आद्य क्रांतीवीर आहेत आणि त्या राजांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनानं महामंडळ स्थापन केले, परंतु महामंडळ स्थापन केल्यानंतर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले की जे रामोशी समाजामधील गरीब गोरगरजू समाज आहे त्या समाजाला त्या महामंडळाच्या माध्यमातून मदत व्हायला पाहिजे. परंतु महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी बेरड बेरड समाजातील व्यक्तीला केला नाही. त्या महामंडळाचा अध्यक्ष ओबीसी मंत्री अतुल सावे आहेत. म्हणून राज्य शासनाला मी विनंती केली, तात्काळ रामोशी बेडर बेडर समाजातील एका व्यक्तीला आमच्या महामंडळाचा अध्यक्ष केला गेला पाहिजे. त्यानंतर रामोशी बेडर आणि बेरड हा समाज जर आपण पाहिला कर्नाटकमध्ये अनुसूचितमध्ये आहे, बाकीच्या ठिकाणं ओ ओबीसीमध्ये आहे, म्हणून ह्याबाबत देखील राज्य शासनानं निर्णय घेतला पाहिजे. अशा चार मागण्या घेऊन मी अतिशय रास्त मागण्या आहेत ह्या घेऊन मी राज्य शासनाशी पत्रव्यवहार केलेला आहे. अतुल सावे साहेबांना भेटलेलो आहे, परंतु त्यांच्याकडून मला निगेटिव्ह म्हणजे त्यांनी हा विषय माझ्याशी निगडीत आहे, मुख्यमंत्र्याशी निगडीत आहे, असं करून राज्य शासन मला टाळताना माझ्या निदर्शनात आलं. म्हणून मला तारखेपासून या ठिकाणं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक भिवडी ह्या ठिकाणं आमरण उपोषणाला सुरुवात करावी लागली. त्यानंतर आज मा मला भेटण्यासाठी पुरंदरचे पोलीस निरीक्षक, तहसीलदार या ठिकाणी जवळपास दीड ते दोन तास या ठिकाणी बसले होते. ते विनंती करत होते आपण उपोषण सोडावं, परंतु असा कुठलाही त्यांनी कागद किंवा माझ्या मागणी संदर्भात कुठलीही सकारात्मक की त्यापासून मी उपोषण सोडावं असं काही त्यांच्याकडे नव्हतं. म्हणून मी हे उपोषण माझं चालू आहे. त्यानंतर पुरंदरचे शिवसेना उपनेते शिवतारे यांचा मला फोन आलता. त्यांनी विनंती केली की आपण उपोषण सोडावं, मी मुख्यमंत्री साहेबांशी समाजातील आपल्या शिष्टमंडळांना भेटीची वेळ घेऊन देतो. परंतु मी त्यांना सांगितलं उद्या सात सप्टेंबर रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती भिवडी या स्मारकामध्ये होते आणि त्या ठिकाणी मी बसलेलो आहे, तर ते उद्या या ठिकाणी येणार आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांशी ते आमच्या समाज बांधवांचा संवाद साधून देणार आहेत. त्यानंतर आमच्या मागणीबाबत जर योग्य असं आम्हाला वाटलं समाज बांधवांचं तर मी त्या ठिकाणी उपोषण थांबवायचा निर्णय घेईल. परंतु आत्ता मी माझं उपोषण थांबवलेलं नाही, माझं उपोषण हे या ठिकाणी चालू आहे.
शिंदे साहेब, दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही मोहिनी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही असं म्हणाला होता की फडणवीस साहेब हे येतात आणि घोषणा करून पाऊस पाडून निघून जातात. तर त्यानंतर रामोशी समाजातील अनेक तरुण कार्यकर्त्यांचे आम्हाला फोन आले. त्यांनी असे सांगितले की तुम्ही भाऊसाहेब शिंदेंना असा प्रश्न विचारा की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे दरोडे दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते आणि त्यांना आद्य क्रांतीवीरांच्या यादीमध्ये हे फडणवीस साहेब तत्कालीन मुख्यमंत्री असताना त्यांनी हा जी आर काढला. त्यानंतर पोस्टाच्या यादीमध्ये त्यांनी जी आर काढला आणि महामंडळाचं उपकंपनी ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मर्जीनेच झालेलं सगळं आहे. तर त्याबद्दल काय सांगाल?
हे पहा, देवेंद्र फडणवीस आपण म्हणताय रामोशी समाजाला न्याय दिला. माझं एक मत आहे की उमाजी नाईक हे एक प्रतिमा खूप मोठी आहे. जर फडणवीस साहेबांना किंवा राज्य सरकारला आम्हाला न्याय द्यायचा होता तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची प्रतिमा खूप मोठी आहे. तुम्ही एक महामंडळ स्थापन केलं आणि त्याची उपकंपनी स्थापन केली. फडणवीस साहेबांना असं का नाही वाटलं की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं स्वतंत्र असं महामंडळ स्थापन करावं, का नाही वाटलं? ह्याचा अर्थ तुम्ही आम्हाला दाखवण्याचा चेहरा वेगळा आणि फसवण्याचा चेहरा वेगळा. मी सातत्याने तेच सांगतोय, फडणवीस साहेबांनी न्याय जर दिला असेल आपण म्हणताय तर काही समाज बांधवांची ती मतं असू शकते वै वैयक्तिक, पण माझं हे मत आहे, फडणवीस साहेबांनी न्याय दिला म्हणताय तर स्वतंत्र महामंडळ स्थापन का नाही केलं? आणि दुसरी गोष्ट, माझ्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या स्मारकासाठी जो पन्नास कोटी रुपयाचा निधी, पन्नास लाखाचा निधी काय ज्या घोषणा केल्या त्या तो आज स्थापन का नाही केलं? आणि दुसरी गोष्ट, माझ्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या स्मारकासाठी जो पन्नास कोटी रुपयाचा निधी, पन्नास लाखाचा निधी काय ज्या घोषणा केल्या त्या तो अजून त्या अकाउंटला जो आलाय का हे आपण पाहिलं पाहिजे. हे समाज बांधवांना जे विचारतात त्यांना विचारा तुम्ही. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्याबाबत देवेंद्र फडणवीसांनी किंवा राज्य सरकारने जे ज्या घोषणा केल्या त्या त्या कुठल्या घोषणा पूर्ण झाल्यात? त्यामध्ये महामंडळाच्या बाबतीत जर पाहिलं तर महामंडळ केवळ उपकंपनी केली, माझ्या महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी समाजाला केला नाही, म्हणजे रामोशी समाजाला काय दिलं हे त्या समाजाला विचारा.
धन्यवाद. हे होते भाऊसाहेब शिंदे यांनी दोन दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण सुरुवात केलेली आहे आणि आपण पाहू शकता आमरण आमरण उपोषण.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा.